नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. आज आपण बघणार आहे तीळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्या खमंग अशा होतात आणि प्रवासामध्ये नेल्या तरीही चार ते पाच दिवस आरामात राहतात. एकदम छान अशा होतात ह्या पोळ्या. या पोळ्या खाण्यासाठी खूप छान लागतात आणि तीळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्याचं सारण जरी तुम्ही करून ठेवला ना, आठ ते पंधरा दिवस आरामात राहतं. कधीही पोळ्या तुम्ही करू शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेत आणि एक वाटी थोडेसे कमी तीळ घेतलेले आहेत. आधी सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेणार आहे. तीळ असे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ भाजताना एकसारखं असं उलथान हलवत राहायचं, नाहीतर तीळ पटकन असे करपतात. त्यामुळे थोडे थोडे आपण असं अधूनमधून उलथान हलवत राहायचं आहे. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे इथं माझे तीळ भाजलेले आहेत, पाहू शकताय. कढई चांगली तापलेली असल्यामुळे तीळ आपले पटकन भाजून झालेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपण मंद गॅस करून भाजायचे आहेत, जास्त मोठा गॅस करून भाजायचे नाहीत, कारण की शेंगदाणे एकदम करपतात. इथे शेंगदाणेसुद्धा माझे भाजून झालेले आहेत, त्याची सालं मी काढून घेतलेली आहेत, पाहू शकताय. एक वाटी मोठा गूळ घेतलेला आहे आणि इथं मी वेलदोडे घेतलेले आहेत आणि इथं जायफळ घेतलेला आहे आणि एक चमचा सुंठ पावडर घेतलेले आहे. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. सर्वप्रथम आधी आपण जे जायफळ घेतलं होतं आणि वेलदोडे घेतले होते ते थोडी साखर टाकून मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण तीळ बारीक करून घेणार आहे. तीळ आणि शेंगदाणे आधी बारीक करून घ्यायचं, म्हणजे गूळ त्याला एकदम असं चिटकणार नाही मिक्सरच्या भांड्याला. हे पाहू शकताय, थोडंसं असं दरदरी मी तीळ बारीक करून घेतलेले आहेत. आता मी एकाही कढई घेऊन त्यामध्ये काढलेले आहेत तीळ बारीक केलेले. आता शेंगदाणेसुद्धा आपण असेच बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची सालं काढल्याने काय होतं, तिळाच्या पोळ्या आपल्या छान अशा पांढऱ्या शुभ्र होतात, खूप छान दिसायला पण छान दिसतात आणि अशा करपट करपट लागत नाहीत. त्यामुळे मी इथं शेंगदाण्याची म्हणजे सालं काढून घेतलेले आहेत. पाहू शकताय त्याचा कूटसुद्धा किती पांढरा शुभ्र झालेला आहे. आता त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी थोडासा असा गूळ घालून फिरवून घेणार आहे, म्हणजे आपलं सारण तयार होईल. इथे मी सगळं असं सारण करून घेतलेलं आहे, पाहू शकताय. यामध्येच आता सुंठ घालायचे आहे. मी गूळ आणि शेंगदाणे एक एकदा मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. बघू शकता इथं आपलं सारण तयार आहे. छान असं मऊसूत होतं. हे सारण तुम्ही आठ ते पंधरा दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या सुद्धा बाहेर ठेवू शकता. आपण ह्या पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण पोळ्या करणार आहे तेव्हा खूप छान अशा पोळ्या होतात. जेव्हा करणार आहे तेव्हाच ह्या गाठी फोडायच्या, म्हणजे आपलं सारण व्यवस्थित ओलसरपणा पकडून ठेवतं. इथे माझं एवढं सारण झालेलं आहे.
आता आपण पोळ्या तयार करायला घेणार आहे. सारण झालेलं आहे. आता आपण लागलीच कणिक मळून घेतलेली आहे, पाहू शकताय. हे आपलं जे गव्हाचं पीठ असतं तेच मी मळून घेतलेलं आहे. इथे कणिक छान अशी ना पातळ ना अशी घट्ट करून घ्यायची आहे, मीडियममध्ये जशी आपण चपात्याला करतो तशीच करायची आहे. तिळाच्या सारणाला काही आपलं म्हणजे चपाती चपातीला मळतो तसंच मळून घ्यायचं आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपली कणिक छान अशी मऊसूत होते. इथे आता हे बाजूला ठेवूयात एक दहा ते पंधरा मिनटं. दहा ते पंधरा मिनिटांना आपण पोळ्या लाटणार आहोत कणिक भिजेपर्यंत. इथे मी आता सारण असं पूर्ण चुरा करून घेतलेला आहे, पाहू शकताय त्यामध्ये गाठी वगैरे होत्या. हे दहा ते पंधरा दिवस आरामात राहतं. जेव्हा हवं असेल तेव्हा तुम्ही पोळ्या करू शकता. रोज रोज गरम करून जेव्हा आपण कणिक मळतो त्यातल्याच कणकीने तुम्ही दोन ते चार पोळ्या रोज केल्या तरी चालतील. आरामात सारण दहा ते पंधरा दिवस टिकतं. इथं आता माझी कणिक चांगली भिजलेली आहे. आता आपण पोळ्या लाटूया त्याच्या. इथे मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. मी आता सध्याला इथं पाच ते सात अशा पोळ्या करून घेणार आहे. मला इतक्याच पाहिजेत आत्ता. हे बघू शकताय या आकाराचे मी गोळे करून घेतलेले आहेत. पोळ्या ह्या अजिबात फुटत वगैरे नाहीत, छान होतात. आता आपण यामध्ये सारण घेणार आहे. मी छोटीशी अशी गोल पुरीसारखं करून घेतलेले आहे लाटी. यामध्ये तुम्हाला हवं असेल तितकं सारण भरू शकता. तिळाच्या पोळ्यांना सारण थोडं जास्त असेल कीच पोळ्या छान लागतात. हे ते बघू शकता मी असा गोळा करून घेतलेला आहे सारण भरून. आता आपण छान असा लाटायचा आहे. लाटताना सुद्धा असं जास्त दाब देऊन लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने लाटायच्या आहेत आपल्याला पोळ्या. तुम्हाला हव्या तितक्या आकाराच्या तुम्ही लाटू शकता, पण छोट्या छोट्या लाटल्या की मुलांना द्यायला बरं पडतं. त्यामुळे मी इथं छोट्या पण करणार आहे आणि मोठ्याही करणार आहे. प्रवासाला वगैरे नेणार असला तर आरामात ह्या पोळ्या छान राहतात, अजिबात काहीसुद्धा पोळ्यांना ह्या होत नाही. त्यामुळे प्रवासाला सुद्धा नेऊ शकताय. मी या आकाराच्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता छान असा तवासुद्धा तापलेला आहे. तुम्ही पोळ्यांना तूप किंवा तेल लावून म्हणजे भाजू शकता, छान होतात दोन्ही हे ना. मी तर तेलच घेतलेलं आहे. इथे मी शेंगतेल वापरलेलं आहे, जे घरात आहे ते साधं. हे बघू शकता आपल्या पोळ्या किती छान असा तवा तापलेला आहे. छान अशा भाजून घ्यायच्या आहेत मंद गॅसवर, तरच आपल्या पोळ्या छान अशा खरपूस होतात. इकडे बघू शकताय जो ॲल्युमिनियमचा तवा आपण घेतो त्याला गूळ वगैरे फार चिटकतो आणि तवासुद्धा फार असा खराब होतो आणि पोळ्यांना परत परत जे आपलं सारण लागलेलं असतं ते असं चिटकायला चालू होतं. त्यामुळे मी तर नेहमी निर्लेपचाच तवा घेते. अशा आठ ते पंधरा आता पोळ्या करून घेणार आहे. अशा साईजमध्ये तुम्ही करू शकता पोळ्या, छान होतात. जवळजवळ माझ्या इथं सगळ्या पोळ्या अशाच मी करून घेते. आता इथे पाहू शकता आपल्या खमंग अशा पोळ्या झालेल्या आहेत. मी जवळजवळ इथे सात ते आठ पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि पोळ्या दिसताना सुद्धा किती सुंदर दिसत आहेत बघा. आपण शेंगदाण्याची सालं काढल्यामुळे पोळ्या एकदम छान अशा पांढऱ्या झालेल्या आहेत. हे बघा, पाहू शकताय किती छान असे सारण वगैरे लागलेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.